Audio Jungle.
रामटेक तालुक्यातील करवई गट ग्रामपंचायत मधील छवारा या गावामध्ये भीषण वाघाचा हल्ला. त्यामध्ये गुराख्याची निर्घृणतेने वाघाच्या शिकारीतून हत्या. वडिलांच्या जागेवर म्हशी चारायला गेलेल्या विक्की बाळकृष्ण बोपटे या पंचवीस ते सव्वीस वर्षीय इस्मावर दबा धरून बसलेल्या वाघाने हल्ला चढवीत प्रथम डोक्यावर जबड्याने वार करून घायाळ केले व नंतर मानेला जबड्यात धरून जंगलाच्या दिशेने ओढ घेऊन गेल्याने त्याची जाग्यात मृत्यू झाली. ही घटना आठ जूनच्या दुपारी दोनच्या दरम्यान घडल्याचे अनुमान संबंधित खात्याकडून लावले जात आहे. तर घटनेनंतर वाघाच्या हल्ल्यामुळे म्हशी जनावरे गावाच्या दिशेने सय्या वय्या पळू लागल्याने व वाघाच्या तावडीत सापडलेल्या इस्माने जीव वाचवण्याच्या प्रयत्नातून हंबरडा फोडल्यामुळे लगत शेतीमध्ये काम करीत असलेल्यांना संशय येत होते व मुलगा म्हशी घेऊन घरी परत न आल्याने व इकडे तिकडे आढळून येत नसल्याने अनैतिक प्रकार घडल्याचे संशयातून गावकरी व मित्र परिवाराने त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली असता तो गावापासून एक किलोमीटर अंतरावर जंगलामध्ये वाघाच्या हल्ल्याने मृत अवस्थेत पडलेला आढळून आला. त्यावर त्वरित जंगल खात्याला माहिती देण्यात आली व पोलीस विभागाला सूचित करण्यात आले. त्यांच्या संयुक्त प्रयत्नातून वाघाच्या हल्ल्यात जीव गमावलेल्या इस्माचे मृतदेह परिजनांनी घरी आणले व संबंधित विभागाकडून मदत देण्यासाठी सर्व परी प्रयत्न केले जात आहेत. वारंवार होत असलेल्या अशा प्रकारच्या घटनेमुळे स्थानिक लोकांच्या मनामध्ये दहशत पसरलेली आहे. रामटेक तालुक्यातील पेच व्याघ्र प्रकल्प हे जंगलवासियांकरिता धोक्याची घंटा वाजवीत आहे व जंगल खात्याने नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीतून कार्य करण्याची मागणी केली जात आहे. जंगल सीमावर्ती गावांना वारंवार हिंस्र जंगली प्राण्यांपासून धोका होत असतो. मागील महिन्याला अशाच प्रकारे पितापुत्र यांचा सुद्धा वाघाच्या हल्ल्यात जीव गेलेला आहे. दहशतीच्या वातावरणात ग्रामीण त्यांचे जीवन जगत आहेत. सध्या खरीप हंगामी शेतीचे कामाला सुरुवात झालेली असून या परिसरातील नागरिकांना जंगल परिसरामध्ये शेतीचे कामे करावे लागत आहेत. उदरनिर्वाहाच्या दृष्टीने शेती ही एकमेव उत्पादनाची साधन संपत्ती या क्षेत्रातील नागरिकांकरिता असल्याने हलाखीचे जीवन जगण्यास या परिक्षेत्रातील नागरिक विवश झालेले आहेत व जंगलाच्या सीमावर्ती परिक्षेत्रावर कटघडे उभारण्याची मागणी केली जात आहे व नागरिकांकडून याकडे सरकारचे लक्ष केंद्रित करण्याची विनंती केली जात आहे.